जळगाव जिल्ह्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली असून पावसामुळे घराची भिंत कोसळली असून यात स्वयंपाक करत असताना अचानक घराची भिंत कोसळली असून रावेर तालुक्यातील धुरखेडा येथे पार्वताबाई अटकाळे या महिलेचा भिंत कोसळून जागीच मृत्यू झाला आहे. यावेळी पार्वताबाई अटकाळे हे घरात स्वयंपाक बनवत असताना अचानक घराची भिंत कोसळली. या भिंतीखाली दबून या वृद्ध महिलेचा मृत्यू झाला असून या महिलेचे हे पुनर्वसनातील घर होतं. या महिलेच्या मृत्यूमुळे गावात शोककळा पसरली आहे. या संदर्भात ग्रामस्थ संजय अटकाळे यांनी आज दिनांक 3 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता माध्यमांना माहिती दिली. नेमकं ते काय म्हटले आहे ते जाणून घेऊयात. या महिलेच्या घराचे वेळीच पुनर्वसन झाले असते तर या महिलेचा जीव गेला नसता. या महिलेच्या कुटुंबियास शासनाने या ठिकाणी मदत जाहीर करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
मौजे धुरखेडा, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथे अवकाळी पावसामुळे नाव पार्वताबाई भागवत अटकाळे ह्या वयोवृद्ध महिला घरामध्ये स्वयंपाक करत असताना त्यांच्यावरती त्यांच्या घराची भिंत कोसळली आणि त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. तरी या गरीब कुटुंबाला शासनाकडून आर्थिक मदत जितकी करता येईल तेवढी शासनाने करावी आणि त्या गरीब कुटुंबाला मदत करावी. सदर महिला ही पुनर्वसनधारक असून आजपर्यंत 25 वर्षे होऊन गेले, ह्या इथे पुनर्वसन झालेलं नाही. जरी शासनाने जर का 25 वर्ष आधी जर का त्या पुनर्वसन केलं असतं तर आज हा दिवस आम्हाला बघायला मिळाला नसता आणि एक कुठलाही असा गरीब जीव त्यांना बलिदान करावं लागलं नसतं.